कृष्ण प्रत्येक टप्प्यावर. लहान असताना वाटायचं एक सवंगडी असावा खट्याळ आणि खोडकर गोकुळातील गोपाळासारखा. लहान असताना वाटायचं एक सवंगडी असावा खट्याळ आणि खोडकर गोकुळातील गोपाळासारखा. तारुण्याच्या उंबरठ्यावर वाटलं जीव ओवाळून टाकावा त्या मुरलीधरावर, मनमोहनावर, अगदी त्या राधेसारखा. नुकतीच आई झाले तेव्हा बाळलीला बघताना पदोपदी मन म्हणायचं, हा असाच असणार बाळकृष्ण. नुकतीच आई झाले तेव्हा बाळलीला बघताना पदोपदी मन म्हणायचं, हा असाच असणार बाळकृष्ण. आणि आता पुढची वाट चालताना सतत जाणीव होते अर्जुन असल्याची. आणि आता पुढची वाट चालताना सतत जाणीव होते अर्जुन असल्याची. पडत राहतात अनेक प्रश्न, पण हाती येते गीता आणि देतो उत्तर पार्थसारथी कृष्ण. हाती येते गीता आणि देतो उत्तर पार्थसारथी कृष्ण.